नमस्कार श्री स्वामी समर्थ हो। तर गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप शुभेच्छा तरी ते बघू शकता मी गुढीपाडव्यासाठी स्पेशल अशा साखरेची माळ बनवलेली आहे तर घरच्या घरी अगदी दोन मिनटात होती तर बघू शकता मऊ असे चांगली बनवलेली आहे तर बघू शकता पात्रामध्ये साचे वेगळे नाही तर पात्र प्रत्येकाच्या घरी असतं तर मस्त आपे पात्रामध्ये घरच्या घरी बनवा तर माझ्याकडून फसलेली आहे तर बघा सिद्धी कशी म्हणजे फसलेली आहे तर पहिल्यांदा साखरेची माळ बनवायच्या आधी आपल्याला पात्राला एक एक चमचा तूप किंवा तेल टाकून घ्यायचं आहे पूर्ण असं लावून घ्यायचं आहे त्यानंतर त्यामध्ये दोरा टाकायचा आहे दोरा आधी धुवून घ्यायचा आहे तिथं बघू मी व्हिडिओमध्ये दाखवतो त्याप्रमाणे असे तूप लावून घ्यायचं आहे पात्राला संपूर्ण ते तर माझ्याकडून फसलेलं आहे का फसल्या याचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तरी तुम्ही तेल लावून घेत आहे तूप लावलेलं आहे तुम्ही तेल लावू शकता तिथे बघू सर्व आपे पात्राला मी तेल लावून घेतलेलं ते आहे तर त्यानंतर मी दोरा घेतलेला आहे साधा सुती दोरा आहे तर तो मी आधी धुवून घेणार आहे कारण की दोरा धुवून घेतलेला आहे बघू शकते इथे मी वाटीमध्ये त्यानंतर मग आपेपात्रामध्ये बाजूने सारखं लावून घ्यायचं आहे म्हणजे त्यामध्ये पाक टाकताना एकमेकांचे टाकले पाहिजे म्हणजे साखरची माळ मस्त अशी बनवता येईल तिथे बघू ते ते शकतो पूर्ण असं माझ्या एका हातात कॅमेरा होता त्यामुळे मला काही व्यवस्थित टाकता आलेलं नाही आहे ती इथं बघू शकता एक धागा अलीकडे सोडायचा आहे तर माझ्याकडं साचा वगैरे काही नाही त्यामुळे मी आपेपात्रातच बनवणार आहे तुमच्याकडं साचा असेल साचा साच्यामध्ये बनवू शकता किंवा ताटाला तूप लावून मस्त अशी माळ बनवून घेऊ शकता तर माझ्याकडे आपे पात्र आहे त्यामुळे आपेपात्रातच बनवणार आहे इथं बघू शकतात मी सात आणि पाच लावणार आहे की ते आठ होतात त्यामुळे मी आठ आणि घाट असं बनवणार नाही त्यामुळे सात आणि पाच बनवणार आहे तर बघू शकता एक वाटी मिश्रणामध्ये सगळं होत असतं तर बघू शकता पुढे तुम्ही साखर वगैरे किती घेतलेले आहे पाणी पाक कसा फरपेट करायचा तो व्हिडिओ शेवट बघा पिऊस जिला खूप आनंद होत आहे बघू शकता असं मुलींना मामा काहीतरी बनवते नवीन याचा आनंद होत आहे आणि आपल्याला जमलं याचासुद्धा आनंद होतो परफेक्ट अशी बनते साखर मी फर्स्ट टाईम ट्राय केलेली आहे मी यूट्यूबवरती बघितली होती त्यावेळी मग चला मग बघूया म्हणलं जमती काय तर अशा पद्धतीने मी घेतलेलं आहे तिथे बघू शकता मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि पाव वाटी पाणी घेतलेलं आहे मला फर्स्ट टाईम बनवत आहे त्यामुळे थोडीच बनवून बघावा नेक्स्ट टाईम नंतर करता येईल पाडव्याला वगैरे वे पाडव्याच्या आदल्या दिवशी तिथं बघू शकता मी साखर बुडी पाणी घेतलेलं आहे जास्त पाणी घ्यायचं नाही नाही तर पाक आपला फसल तर मंद आचेवरती मस्त असं सा पाक साखर पूर्ण वितळून घ्यायचं आहे सतत हलवत राहायचं आहे तिथं बघू शकता मी पाक साखर पूर्ण विरघळली पाहिजे फुल गॅस केला की आपली साखर खाली लागू शकते त्यामुळे मग मंद आचेवरती मस्त असे परफेक्ट तिथं बघू शकता साखर पूर्ण विरघळलेली आहे तर पाक बनायला लागलेला आहे उकळी यायला लागलेली आहे तर खूप साधी सोपी रेसिपी आहे आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तो व्हिडिओ कसा वाटला तो ते तो बघा पूर्ण असा पाक बनत आलेला आहे तर त्यामध्ये टाकायचा आहे एक चमचा दूध इथं बघू शकता मी एक दीड चमचा दूध टाकलेला आहे म्हणजे दूध टाकलं की त्यामधली मळी वगैरे घाण वगैरे साखरमधली निघून जाते इथं बघू शकतो खूप असं काळा काळा कचरा निघत आहे म्हणजे काळा पाक निघत आहे इथं बघू शकता फेस आलेला आहे असा काळा काळा म्हणजे आपली गाठी पांढरं शुभ्र होईल पण माझ्याकडून काही पांढरी शुभ्र झाली नाही याचे व्हिडिओ पुरात सांगणारच आहे माझ्याकडून पांढरी का झालेली नाही तिथं बघू शकता पूर्ण असं इथलं काळं पाक टाकायचा नाही आपल्याला इथं काळं आहे ते काढायचं आहे कडला तूप म्हणजे दूध टाकलं की ते अशी पूर्ण कडला मळी येते म्हणजे असं ते काळं काळं इथं बघू शकता पूर्ण असं कडलाच टाकलेलं आहे तर इथं बघू शकता मी एवढा असं काढलेलं आहे त्यातून काळं वगैरे तू काळं काढून टाकलं तर आपली मस्त साखरेची गाठी पांढरी शुभ्र होत असते इथं बघू शकता वाटीमध्ये मी काढून घेतलेली आहे ती काळी मळी कचरा वगैरे तर अशा पद्धतीने मी एवढासा काढून घेतलेला आहे पूर्ण असं काळा वगैरे त्या जो थोडा आहे काढायचा तेवढा काढून घेणार आहे त्यानंतर मी एक चमचा तूप टाकणार आहे तूप टाकल्यामुळे माझी गाठी पांढरी झालेली नाही अशी पिवळसर दिसत आहे त्यामुळे तूप टाकायची ना तूप टाकले तर गाठी मौसूद होत असते चांगली पण पांढरी दिसत नाही आहे त्यामुळे मी तूप भांड्यालासुद्धा तूप लावलेलं आहे त्यामुळे इथं बघू शकता पाक आपला पिवळसर दिसत आहे तूप टाकल्यामुळे तुम्हाला हवं असेल तर तूप टाकू शकता पण खूप छान अशी चव येते तूप टाकल्यामुळे गाठी छान होते पण पांढरी दिसताना थोडीशी पिवळसर दिसते पण चवीला खूप टेस्टी आणि चविष्ट लागत असते तिथं बघू शकता पाक बनून झालेला आहे ही आपली प्रक्रिया झटपट करायचे आहे पाक जर बनवून झाला तर पटकन आपल्याला त्या पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे एक एक दीड दीड चमचा सर्व आपेपात्रामध्ये बसन इथपर्यंत पहिल्यांदा मी एक एक चमचा टाकून घेतलेला आहे त्यानंतर म्हणलं मग पुन्हा बनवून घ्यायचं इथं बघू शकतो माझा पाक उरलेला आहे त्यामुळे पूर्ण असं भरून टाकणार आहे पात्र छान असं धाग्यांवरती धागा मध्मच घ्यायचं आहे पाक टाकताना थोडासा अलीकडं पलीकडं झालेला आहे त्यामुळे मग पुन्हा चमच्याच्या साहाय्याने मी मधोमध करून घेणार आहे तिथं बघू शकता मी चमच्याच्या साईन मधोमध तो वरती तणगत आहे इथं बघू शकता घाटी पटकन तयार व्हायला लागलेलं आहे इथं बघू शकता पाक खूप छान झालेला आहे तर बघू शकता पांढरं पांढरं गाठी बनायला लागलेले आहे अगदी अर्ध्या तासात गाठी बनवून तयार होता जास्त वेळ वगैरे काहीच लागत नाही तर पहिल्यांदा मी आपे पात्रामध्ये एक चमचा टाकून घेतलेला होता तेव्हा पाक काय तयार झाला नव्हता इथं बघू शकता अलीकडचं एक तिथे पटकन पाक झालेला आहे पांढरा शब्द दिसत आहे त्यावरती मी दहा पंधरा मिनिट झाकण नाही ठेवलं त्यानंतर झाकण ठेवलं पूर्ण असं गाबजाव असतो बाहेरचं काम उरक असतो तोपर्यंत गाठी तयार होती त्यामुळे थोडंसं झाकण वगैरे ठेवलेलं होतं नाही ठेवलं तरी चालेल इथं चमच्याच्या सा चमच्या साहाय्याने मी काढून घेत आहे पटकन निघत आहे इथं बघू शकता परफेक्ट अशी मस्त अशी गाठी बनवून तयार झालेली आहे व्हिडिओ मध्ये थोडीशी पांढरी आणि पिवळसर दिसत आहे की तुपामुळे त्यामुळे तुप तर टाकायचं इथं बघू शकता पिवळसला खूप आनंद होत आहे काहीतरी बनवलंय म्हणून बघू शकता काठी ज्वाळ इथं शकता हे फसलेलं आहे त्यामुळे कातरीने कापून टाकलेलं आहे मी पहिल्यांदा काय पाक झालाच नव्हता पाक कसा झाला आहे हे भांड एक भांडं घ्यायचं त्यामध्ये पाक टाकायचा पाक जर जास्त पसरायला लागला तर म्हणायचं पाक झालेलं नाही आणि जर एक थेंब जर टाकला जर पसरला नाही जागेवर जसा गोड राहिला तर म्हणायचा पाक झालेला आहे तर पहिल्यांदा माझं चुकलेला आहे त्यामुळे मग मा माझ्याकडे आता चमचासुद्धा वाकला तुम्ही चाकूनही काढू शकता माझ्याकडं चाकून नव्हता ते बघू शकतो परफेक्ट अशी जे म्हणजे गाठी तयार झालेली आहे आपण गुढीपाडव्याला बनवू शकता तर मस्त अशी गाठी बनवून तयार झालेली आहे पांढरी शुभ्र अशी पांढरी दिसत आहे लाल दिसत आहे नेक्स्ट टाइम मी तूप न टाकता बनवणार आहे बघून तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा व्हिडिओ तुम्ही शॉर्टवर बघितला असा कमेंट करायला विसरू नका बाय